viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे कडी करणार आहे. त्यासाठी एक पातेलं ठेवले, त्यात आपण तेल तापून घेतले. त्यात जिरं मोहरी टाकूया. जिरं मोहरी छान भाजलं की त्यातच कढीपत्ता टाकूया. त्यातच हिरवी मिरची, लसूण, आलं ते बारीक करून घेतले ती सुद्धा टाकूया. छानपैकी भाजून घेऊया. त्यातच अर्धा चमचा हळद आणि जराशी हिंग टाकूया. छानपैकी भाजून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया. परत एकदा मिक्स करून घेऊया. त्यातच आंबट ताक आहे ती सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं मिक्स करून जरासं बेसन पीठ घेतले, त्यात जरासं पाणी टाकून कालवून घेतलेलं आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच जराशी साखर टाकूया. तर छानपैकी एक उकळी आली की मग आपण गॅस बंद करून टाकणार आहे. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. आता 5-10 मिनटं कढी छानपैकी उकळू देऊया. तर कढीला एक उकळी आली तर रेडी झाली आपली कढी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.